देव रागावले आहेत या तीन गोष्टींवर लक्ष ठेवा. कधी असं वाटलं का तुला अचानक सगळं बिघडायला लागलंय? ज्या गोष्टी सहज होत होत्या त्या आता खूप अवघड वाटतात. मन उदास, घरात तणाव आणि कारण समजत नाही. कदाचित देव रागावले आहेत. हो, देव रागवतात, पण त्याच्या रागात विनाश नसतो. त्यात असतो एक संकेत, एक शिक्षा आणि एक प्रेमाचा इशारा. आज मी तुला सांगणार आहे देव रागावल्याची तीन चिन्ह. जर मी तुझ्या आयुष्यात दिसली तर लगेच थांब आणि विचार कर. जर ती तुझ्या आयुष्यात दिसली तर लगेच थांब आणि विचार कर. पहिलं चिन्ह, शांत हरवते. घरात कुणाशी जमत नाही, स्वतःशी मन जमत नाही, सकाळची ऊर्जा हरवलेली वाटते. देवघरात दिवा लावला तरी मन शांत होत नाही. हीच पहिली खूण आहे की देव नाराज आहेत. कारण देव जिथे असतो तिथे शांती असते आणि जर ती शांती हरवली तर समज की तुझं देवाशी नातं धूसर झालं आहे. त्यावेळी काय करायचं? देवाला सांगायचं, स्वामी, मी चुकलो असेन, पण तुम्ही नव्याने सुरुवात करतो, पण पुन्हा नव्याने सुरुवात करतो. फक्त एवढं म्हटलं तरी देवाचा राग वितळतो. दुसरं चिन्ह, सतत अडथळे येत लागतात. काम होत नाही, पैसा टिकत नाही, मन काहीतरी घाबरत राहतं. देव काही देत नाही असं नाही, पण कधी कधी थांबवतं, जेणेकरून तू लक्षात घे तू चुकीच्या वाटेवर चाललाय. तो एक प- प्रकारचा दैवी ब्रेक असतो. तू थांब, स्वतःकडे बघ मन आणि मनात विचार कर, मी देवालाच विसरलो का? आणि त्या क्षणी तू पुन्हा प्रार्थना सुरू केलीस की मार्ग हळूहळू मोकळा होतो. तिसरं चिन्ह, तुटणं पण आतून शुद्ध होणं. कधी अचानक जुनी नाती तुटतात, गोष्टी हरवतात, लोक दूर जातात. आपल्याला वाटतं ही सजा आहे, पण ती प्रत्यक्षात शुद्ध आहे. देव तुझ्या भोवतालच सर्व विषारी दूर करत राहतो. तेव्हा रडू नकोस, दोष धरू नकोस. त्या तुटल्यातूनच देव तुला नव्यानं उभं करतो. म्हणूनच जर तुला हे तीन संकेत दिसले तर घाबरू नकोस. देव रागवले नाहीत, ते फक्त तुला परत बोलवत आहेत. ते म्हणाय म्हणतायत, मनापासून परत माझ्याकडे ये, माझं घर तुझ्या मनात आहे. तो क्षण म्हणजे पुनर्जन्म. त्या क्षणानंतर सगळं बदलतं. घरात शांती येते, मन हलकं होतं आणि आयुष्यात देवाचं तेज दिसायला लागतं. बोला अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय.